नमस्कार. कोर्टात केस सुरू असते तिथे मधुभाऊ, अर्जुन, रविराज किल्लेकर आणि प्रिया यांच्यामार्फत केस सुरू असते. तिथे आता प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात आलेलं असतं आणि अर्जुनने तिची उलट तपासणी केलेली असते. उलट तपासणी केल्यानंतर आता प्रिया जे काही बोलत असते त्यानंतर तिच्यावर आता सगळेजण हसत असतात. आपला चांगलाच पचका झालेला आहे आणि तो फक्त आणि फक्त अर्जुनमुळे. यामुळे आता ही प्रिया चिडलेली असते. तिने आता आपण कुठे आहोत याचं भान न राखता थेट ती अर्जुनवर धावत सुटलेली असते. आणि आता हे अश्विनने पाहिल्यावर अश्विनने आता प्रियाचा हात धरलेला असतो आणि तिला गराक्कन आपल्या बाजूने वळवलेलं असतं. अचानकपणे अश्विनने हे सगळं केल्यामुळे आता अश्विन तिच्या सणसणीत अशी कानाखाली खेचतो. सगळ्यांसमोर आपल्याच नवऱ्याने आपलेच गाल रंगवलेलं आहे हे पाहून आता प्रियाची चांगलीच नाचक्की झालेली असते. आणि तेवढ्यात अश्विन प्रियाला समजावत असतो, शेवटचं सांगतोय, लक्षात ठेव, माझ्या दादाला जर अक्कल शिकवायचा प्रयत्न केलास किंवा त्याच्यावर हात उचलण्यासाठी धावलीस तर तंगडं तोडून हातात देईन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट प्रिया स्वतःशी बोलत असते, हा अश्विन पण चक्क माझ्या विरोधात चाललाय आणि याला तर समज दिलेच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अर्जुनने प्रियाला म्हटलेलं असतं, एक गोष्ट लक्षात ठेव, इथे नातं वगैरे काही नसतं, मी इथे फक्त एक वकील म्हणून तुझ्या विरोधात केस लढत आहे. आणि तेवढ्यात आता शेवटी दुपारची वेळ झालेली असते, कोर्टाचं कामकाज थांबलेलं असतं आणि सगळेच आपापल्या घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर आता घडलेला प्रकार जेव्हा कल्पनाला कळतो, कल्पनाने आता दारातच प्रियाला थांबवलेलं असतं. कल्पना म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या मुलावर धावत जायची? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अहो आई, असं काय करताय, ते चुकून झालं, मला चीड आली होती. आणि तेवढ्यात आपण पाहतोय प्रिया म्हणत असते, आई माफ करा, यानंतर मी असं काही करणार नाही. त्यावर लगेचच आता सायली पुढे येते, ती म्हणत असते, तू नालायक आहेस नालायक, हे तू आज सिद्ध केलंस, त्यामुळे यापुढे मी तुला आता घरात घेत नाही. त्यावर लगेचच आता प्रताप म्हणत असतो, सायली अगदी बरोबर करतेस तू, हिला घरात घेऊच नको तू, हिच्यासारखी पोरगी जर आपल्या घरात असेल ना तर आपल्या घराचा येत्या काळात सत्यानाश होणार आहे निश्चित. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता शेवटी प्रियाने प्रताप समोर हात जोडलेले असतात. ती म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, मला माझी चूक कळली आहे. आणि अशातच आता शेवटी प्रियाने माफी मागितल्यावर घरातल्यांनी तिला माफ केलेलं असतं, कारण ती अश्विनची बायको आहे. अश्विनचा विचार करून आता प्रियाला घरात घेण्यात आलेलं असतं. प्रिया घरात आल्यानंतर आता थेट मधुभाऊंना सायली म्हणत असते, मधुभाऊ आज जे काही घरात घडलं त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर मधुभाऊ म्हणत असतात, या प्रियाचा लवकरच लवकर आपल्याला काहीतरी बंदोबस्त करायला हवा, कारण ती फक्त आणि फक्त खोटं बोलत आहे आणि त्या खोट्याच्या आधारावरच आपल्या विरोधात केस जाऊ शकते. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, या प्रियाचा खोटारडेपणा आज तर मी कोर्टात सादर केलाच आहे, उरलेली केस उद्या संपूर्ण संपुष्टात आणतो की नाही बघा आणि तुम्ही निर्दोष मुक्त व्हाल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मधुभाऊंच्या पाठीवरनं हात फिरवत जणू अर्जुनने त्यांना एक खात्रीच दिलेली असते. इकडे आपण पाहतोय आता बेडरूममध्ये आलेल्या प्रियाला अश्विन समजवण्याचा प्रयत्न करत असतो, आज कोर्टात मी जे काही केलं ना त्यासाठी तू मला माफ करशील, पण लक्षात ठेव पुन्हा असं काही करण्याच्या भानगडीत पडलीस तर मला पुन्हा तसंच वागावं लागेल. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रियाला अश्विनच्या नकळतच आता महिपतचा फोन आलेला असतो आणि लगेचच प्रियाने तो रिसीव्ह केल्यावर ती म्हणत असते, ए मैप्या काही येड लागले का तुला, कशाला फोन करतोयस तू मला, आणि तुला किती वेळा सांगितलंय मला असा फोन करत जाऊ नको, माझ्या आजूबाजूला किती घरातले लोक असतात, कोणाला कळलं ना की तुझं माझे काही संबंध आहेत फोनवर तर मात्र माझं काही खरं नाही. त्यावर महिपत म्हणत असतो, ए दीड दमडीची जरा शांत होशील का, मी काय सांगतोय ते नीट ऐक. त्यावर मात्र आता महिपतने सांकेतिक भाषेमध्ये प्रियाला काहीतरी सांगितलेलं असतं आणि प्रिया लगेचच म्हणत असते, एवढंच ना, कळलं मला, फोन ठेव. असं बोलून आता प्रियाने फोन ठेवलेला असतो आणि तेवढं बोलणं आता नेमकं दारात उभ्या असलेल्या सायलीने ऐकलेलं असतं आणि लगेचच आता सायलीने प्रियाची गचांडीच धरलेली असते. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, सायली बेड लागले का तुला, सोड ना, असं का करतेस तू? त्यावर आता सायली म्हणत असते, मगाशी दारात सगळ्यांची माफी मागितलीस तू, त्यामुळे तुला घरात घेतलं, एवढी मोठी चूक केलीस तू आज, तरीही आम्ही सगळ्यांनी तुला माफ केलं, पण आता नाही, आता तुझी गचांडीच तर मी धरलेली आहे ना, आता तुला इथून तुझ्या बेडरूममधून बाहेर आणि शिडीवरून खाली फरफटत आणून हॉलमध्ये टाकते, सगळ्यांना कळलं पाहिजे तुझा या मागचा चेहरा कसा आहे. आणि मग आता सायलीने तिची गचांडी तर धरलेली असते, तिला खेचत फरफटत, अक्षरशः खेचत फरफटत तिला आणून आता हॉलमध्ये टाकलेलं असतं, सगळ्यांना तिथे बोलवलेलं असतं. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर हिचा काय तो आजच सोक्षमोक्ष लावून टाका.
त्यावर कल्पना म्हणत असते, काय झालंय प्रिया? प्रताप म्हणत असतो, अगं ए सायली बोल, काय झालंय? आणि अशातच आता सायली म्हणत असते, तू तुझ्या स्वतःच्या तोंडाने सांगणार आहेस की मी सगळं काही सांगू? त्यावर प्रिया म्हणत असते, मी काही केलेलं नाहीये. आणि अशातच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर हिचा फोन चेक करा, हिच्या फोनवर त्या महिपतचा फोन आला होता आणि दोघं 10 मिनिटं काहीतरी बोलत होती. त्यावर मात्र अर्जुन म्हणत असतो, काय? आणि अशातच आता थेट प्रियाने आपला फोन आपल्या मुठीत लपवलेला असतो. ती स्वतःचा फोन कोणालाही द्यायला तयार नसते. अश्विनने मागून हळूच तो फोन खेचून घेतलेला असतो आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन माझा फोन दे, असा माझा फोन तू घेऊ शकत नाही, ती माझी पर्सनल सिस्टम आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, माझा मोबाईल बघ ना, मी त्यात काही लपवलेलं नाहीये आणि मी तुझा नवरा आहे, तू तर माझी बायको आहेस ना, मग तुझं काही काय चाललंय का ते मला कळायला नको? त्यावर लगेचच आता प्रिया अश्विनच्या हातातून मोबाईल खेचण्याचा प्रयत्न करत असते, पण आता अश्विनने त्याच्यामध्ये कॉल लिस्टमध्ये जाऊन पाहिलेलं असतं तर महिपत 10 मिनिटापूर्वीच कॉल येऊन गेला होता आणि त्यावर ही साधारण 10 ते 11 मिनिटं बोलत होती, हे आता अश्विनने चेक केलेलं असतं. त्यावर मात्र आता थेट अश्विन म्हणत असतो, बोल लवकर, त्या महिपत गुंडाशी तुझा काय संबंध आहे? आणि अशातच आपण पाहतोय अर्जुन आता म्हणत असतो, थांबा, कुणीही काही बोलू नका, आत्ताच सोक्षमोक्ष लावूया. आणि लगेचच आता प्रियाचं थोबाड सायलीने बंद करून ठेवलेलं असतं दाबून, कारण ते अर्जुनने तसं करायला सांगितलेलं असतं. आणि लगेचच आता प्रियाच्या मोबाईलवरून थेट महिपतला कॉल लावण्यात आलेला असतो आणि तो स्पीकर करण्यात आलेला असतो. महिपत इकडे बघतो, प्रियाच्या नंबरवरून कॉल आला आहे, तो लगेचच रिसीव्ह करतो आणि बोलू लागतो, बोल ग ए प्रिया, कशाला कॉल केलायस तू? नेमकं काय करायचं आहे हे तुला मगाशी समजवलंय ना मी. त्या अर्जुन सुभेदारच्या जेवणामध्ये तुला मी दिलेली कॅप्सूल मिक्स करायची आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सगळ्यांना एकच धक्का बसतो आणि अशातच आता सायलीला थोबड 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 प्रियाने थोबडवायला सुरुवात केलेली असते. चार चौघात आता कल्पनाने देखील आता प्रियाला चांगलंच तुडवून काढलेलं असतं आणि आता प्रिया कोणाच्याही हातून सुटणार नसते. मित्रांनो, इथे आता हिच्याबरोबर नेमकं घरातल्यांनी काय केलं पाहिजे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.